Offer, offer, offer! सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये 8 वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त 100 रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या, असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता: नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
नई जिंदगीच्या महबूब कुरेशी आ-त्म-ह-त्या प्रकरणी सावकार जब्बारवर गुन्हा दाखल. तर याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की, दिनांक 21 जुलै 2025 रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास यातील आरोपी सावकार जब्बार हसन शेख, राहणार अमन चौक, नई जिंदगी, सोलापूर यांनी यातील मयत महबूब कुरेशी, वय वर्ष 52, राहणार सिद्धेश्वर नगर, भाग 4, नई जिंदगी, मजरेवाडी, सोलापूर यास आरोपी जब्बार यांनी फोन करून मुस्लिम पाशापेठ येथे बोलून घेऊन, तू जर माझ्याकडून व्यापारासाठी घेतलेले 10 लाख रुपये परत दिला नाही तर तुला सोडणार नाही. मला उद्यापर्यंत सर्व पैसे व त्यावरील व्याज पाहिजे, नाहीतर तुझ्या घरी येऊन तुला बघतो व तुला जिवंत सोडणार नाही, अशी धमकी दिली होती. म्हणून यातील मयत महबूब कुरेशी यांनी यातील सावकार जब्बार शेख यांच्या त्रासाला कंटाळून राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची फिर्याद मयत महबूब कुरेशी यांची पत्नी तरन्नुम कुरेशी, वय वर्ष 38, राहणार सिद्धेश्वर नगर, भाग 4, नई जिंदगी, मजरेवाडी, सोलापूर यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दाखल केली असून त्यांच्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 108(5), 308/4, 309/352, 351, 23सह 39 व 45 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून यासंबंधित पुढील तपास MIDC police ठाण्यातील PSI Gadve हे करीत आहेत.